बघा, राजकीय रंग तर लागणारच, कारण राजकीयच निवडणूक असतात. पण आता हे अ, भाजपवाले एक काहीतरी विचित्र प्रकार करण्याचा पाहत आहेत. आपण पाहिलं असेल गेल्या काही दिवसांमध्ये काशीनाथ चौधरी यांना घेऊन, जे अ, पालघर साधू हत्याकांडामध्ये प्रमुख आरोपी आहेत, त्यांना घेऊन भाजपने हे दाखवलं की त्यांचं हिंदुत्व हे पोकळ आहे. चुनावी हिंदुत्व मी जे भाजपचं बोलतो, निवडणुकीसाठी कुठच्याही थराला जातील हे त्यांनी दाखवलं. आणि नंतर स्थगिती का दिली? म्हणजे एकतर त्याच्यात ते होते की नव्हते ह्याचं उत्तर दिलं पाहिजे. जर नव्हते तर स्थगिती का दिली आणि होते मग घेतलं कशाला? आणि म्हणून त्यांचं हिंदुत्वाचा फुगा फुटल्यानंतर आता मराठी अमराठी करण्याचा प्रयत्न भाजप घाणेरडा करत आहे. अं, पण भाजपला मुंबई उत्तर देईल. मुंबईमध्ये असे त्यांचे खेळ घाणेरडे चालत नाहीत. बघा, तुम्हाला थेट सांगतो, भाजप हे Hindu-Muslim करण्याचा प्रयत्न करतं, जिथे ते चालत नाही तिथे हिंदूंमध्ये लावालावी करण्याचा प्रयत्न करतं, जातींवरनं ते चालत नाही तिथे मराठी अमराठी करण्याचा प्रयत्न करतं. मुळात काय तर वोट चोरी करून, अं, निवडणुका सेटिंगमध्ये सगळे लावून स्वतःची लोकं निवडणूक आयोगात बसवून पण आणि प्रत्येकाच्या खात्यात दहा दहा हजार रुपये टाकून पण ह्यांना विश्वास नसतो की निवडणुका जिंकू शकतात, कारण हे फ्री अँड पद्धतीने जिंकायला गेले तर कुठेही यांना एक सीट पण मिळणार नाही.